आज शॉट मारेगा क्या तू? हाँ.
मला फॉग आला, ऐका ना, कॅमेराला मला फॉग आलाय, दोन मिनिटं द्या. हे सचिन लाईव्ह आहे.
शनिवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून पुण्यात पाऊस सुरू झाला आहे आणि आता आपण बघतोय काय स्थिती आहे. शहरातील बहुतांश रस्ते जे आहेत ते पाण्याने भरलेले आहेत. रस्त्यांना जे आहे ते नदीचं स्वरूप आलं आहे, माणसांना चालताही येत नाही अशी स्थिती आहे. एकूण तुम्ही बघताय की सर्व रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलेलं आहे आणि बहुतांश नागरिक जे अनेक ठिकाणी अडकलेले आहेत. वाहने जे आहेत ती रस्त्यांवरती अडकून पडलेले आहेत. अनेक वाहनांना वाहनांमध्ये पाणी गेल्यामुळं वाहनं रस्त्यामध्ये अडकून पडलेली आहेत. नागरिकांना रस्ता ओलांडणंही मुश्किल होत असल्याची स्थिती आहे. हे आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय की दुचाकी वाहनं जी आहेत ती बंद पडलेली आहेत. नागरिकांना रस्ता ओलांडता येत नाहीये. गुडघावर पाणी जे आहे ते या ठिकाणी दिसतंय आपल्याला. रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलंय. शहरातील बहुतांश रस्ते जे आहेत ते याच स्वरूपाचे आहेत. शहरातील बस स्थानकं असतील, ब बस स्थानकं असतील, सार्वजनिक ठिकाणे असतील, त्या ठिकाणी नागरिकांनी सध्या थांबण्याचं थांबलेले आहेत. अनेक ठिकाणी नागरिक नोकरी संपल्यानंतर घरी पडलेले आहेत. अनेक विद्यार्थी आहेत, अनेक न गृहिणी आहेत की ज्या आपल्या कामावरून घरून कामावरून निघालेले आहेत. बहुतांश रा नागरिक अडकलेल्या अवस्थेत आहेत. हे आपण चित्र एकूणच बघतोय. ही आहे पुण्यातील आत्ताची स्थिती. पावसाने अजून जोर धरलेला आहे. कदाचित पाऊस आणखीन वाढेल, हे चित्र आणखीन वेगळं दिसेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.